बापरे, किती बर्फ पडलाय! आता हा बर्फ कोण साफ करणार? बर्फ कसा काढता तुम्ही? रोज साफ करता का? असे बरेच कमेंट्स मला मागच्या व्हिडिओला आले होते. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? तर मी इथे तयार होत आहे. टोपी घातली, थंडीची पॅन्ट घातली, थंडीचं मोठं जॅकेट घातलं. त्यानंतर मी इथे बर्फात चालण्यासाठी जे बूट्स असतात, स्नो बूट्स, ते बूटही इथे घातले, जेणेकरून माझ्या पायांना थंडी वाजणार नाही. आणि हातामध्ये मी इथे स्नोचे ग्लोव्ज घातले आणि मी अशी तयार झाली आहे. चला आता आपण स्नो साफ करूया. सकाळी सकाळी लवकर सगळी घरातली कामे आटपली आणि मी तयार झाले आणि माझे हजबंड पहिलेच स्नो साफ करायला बाहेर गेले होते आणि लगेचच मी पण माझ्या कामाला लागले. आणि मी म्हटलं चला पहिले मी माझी गाडी साफ करते. त्यानुसार मी सगळं गाडीवरचा बर्फ या ब्रशने काढत होते. हा मोठा ब्रश आहे ना, हा फक्त आणि फक्त स्नो साफ करण्याचा ब्रश आहे. आणि त्यानंतर इकडे माझे शेजारी शीतल आणि राम हे चालले होते, तर त्यांनी पण थांबून 2 मिनटं मला हाय बाय केलं, काय चाललंय काय नाही थंडीचं आम्ही थोडंसं बोललो आणि त्यानंतर आम्ही परत आमच्या कामाला लागलो. असंच आम्हाला दरवेळेस जेव्हा जेव्हा स्नो पडतो किंवा बर्फ पडतो तेव्हा आम्हाला आमच्या घराच्या समोरचा हा पोर्शन साफ करावा लागतो. कधीकधी आम्ही प्रोफेशनल लोकही बोलवतो, पण समहाऊ यावर्षी हा बर्फवृष्टी लवकर सुरू झाल्यामुळे ह्यावेळेस कोणीही आम्हाला भेटलं नाही. आम्ही फोन केले होते त्यांना आणि शॉर्टेज आहे वाटतं, सगळीकडेच बर्फ पडल्यामुळे त्यांनाही सगळीकडे जावं लागत असेल म्हणून ते आम्हाला अवेलेबल झाले नाही. असंही आपलं घर म्हटलं तर आपल्या घराची स्वच्छता साफसफाई ही आपणच केली पाहिजे. एक्स्ट्रीम टेम्परेचर असेल आणि जर आम्ही बाहेर पडून असं साफ करू शकत नसेल तरच आम्ही प्रोफेशनल लोकांना बोलवतो, अदरवाईज आम्हाला ते स्वतःलाच करावं लागतं. सतत 2 दिवस पडलेला बर्फ साफ न झाल्यामुळे आणि टेम्परेचर खूप डाऊन गेल्यामुळे सगळा बर्फ जमिनीला असा चिटकून बसला, जो की खूप घासून काढावा लागतो. आणि हे आहे डी आयसिंग मीठ, म्हणजे डी आयसिंग म्हणजे बर्फ वितळवण्यासाठी टाकलेलं मीठ. आता हे मीठ जेव्हा तुम्ही असं जमिनीवर टाकता तेव्हा जमिनीला चिटकलेला बर्फ हा वितळतो आणि तो त्याचं पाणी होतं. तसंच जेव्हा जेव्हा बर्फ पडणार हे माहीत असतं तेव्हा हे मीठ जमिनीवर टाकायचं असतं. हे मीठ ना वेगवेगळ्या रंगाचं असतं, त्यामुळे ते जमिनीवर कुठं पसरवलं आहे हे सहज दिसतं. काही रंगाचे मीठ असतात ते सूर्याचे उष्णता शोषून घेतात, त्यामुळे बर्फ लवकर वितळतो आणि त्यासाठी मदत होते. हे खूप पारदर्शक असतं, तर त्यामुळे हे जेव्हा टाकतात जमिनीवर तेव्हा लगेच दिसून येतं. सकाळी सकाळी लोक ऑफिसला जातात आणि मुलांचीही शाळेत जाण्याची वेळ असते, तर अशा वेळेला कोणी पाय घसरून पडू नये म्हणून हे सगळीकडे असं पायी चालणाऱ्या फुटपाथवर टाकलेलं असतं.
जसं की आता या दोन घरामध्ये हे घर आमचं आहे आणि हे घर आमच्या शेजारी आहे. तर आमच्या घराच्या मध्ये इथे आमची बॉर्डर येते. तर जनरली इथपर्यंत आम्ही आमचं साईडवॉक साफ करायचा असतो आणि इकडचा हे करणार असं असतं. पण हे अमेरिकन आमचे शेजारी खूप चांगले आहेत, तर ते कधी कधी जर त्यांनी लवकर सुरुवात केली स्नो साफ करायला सकाळी, तर ते लिटरली आमचं इथपर्यंत करून घेतात. मग आम्ही काय करतो, आम्ही त्या साईडचा एक्स्ट्रा करून घेतो. आणि अशा प्रकारे सगळे या बर्फवृष्टी सीझनमध्ये किंवा Snowfall जेव्हा होतं तेव्हा सगळे असे एकमेकाला मदत करतात. हे पहा, साईडवॉक क्लीन करणं हे फार जरुरी असतं. आणि तुम्ही बघू शकता इथे या सॉल्टमुळे, मिठामुळे बघा बर्फ कसा लगेच वितळायला सुरुवात होते. जनरली हे जेव्हा स्नो पडणार असतो त्याच्या आदल्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी समजा सकाळी पडणार आहे तर आपण रात्रीच असं सगळीकडे टाकून ठेवायचं, म्हणजे बर्फ पडला की वितळतो, पडला की वितळतो आणि अशा प्रकारे बर्फ खूप साठून राहत नाही.